महाराष्ट्राच्या विधिमंडळाच जेव्हा जेव्हा अधिवेशन चालत तर या प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नतमस्तक होऊन विधानसभेमध्ये सरकार असू की आम्ही सगळेजण जातो आमच्यावर सगळ्यांवर मान्य छत्रपती शिवाजी महाराजांचा पगडा आहे विचाराचा पगडा हे सरकार हे त्याच पद्धतीने वागत आहे पण वागत असताना पगडा आपल्याला पाहायला मिळत नाही इव्हेंट बाज हे सरकार आहे आपल्याला पाहायला छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे माझ्या शेतकऱ्यांच्या बाजीच्या देटालाही समजा नख लागला तरी तुमचा हात कलम करून टाकू हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पण गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सरकारला अजिबात चिंता नाही त्यांचा मोदी त्यांचा बाप असेल शेतकऱ्यांचा बाप नाही असं मी काल बोललो ते हजार वेळ बोले हे म्हणतात की आम्ही सहा हजार रुपये देतो मुद्दा हा सहा हजाराचा नाही पासून ते किती पैसे वसूल करतात डिझेल मध्ये असेल पेट्रोलमध्ये असेल कीटकनाशकात असेल खता मध्ये असेल बियाणामध्ये असेल लाखो रुपये शेतकऱ्यांकडून जीएसटी माध्यमातून हे लुटतात आणि त्याच्या मोबदल्या सहा हजार रुपये देतात हे व्यापारी लोक आहेत यांचा विचार व्यापारी आहे हे सरकार म्हणून काम करत नाही आणि त्यावरही सिरजोरी आम्ही शेतकऱ्यांचे दाता आहोत अशा पद्धतीच वक्तव्य हे लोक करतात शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा सत्तर वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही करायची हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नागराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे हे सरकार मुठभर व्यापाऱ्यांसाठी मेगा इंजिनिअरिंग साठी हजारो कोटी रुपये देण्यासाठी आहे आणि ह्या देत या राज्याच्या शेतकऱ्यांच्या घेऊन आम्ही विरोधी पक्ष आम्ही सभागृहात ही भूमिका मांडतोय जे जे काही आयुध आमच्या जवळ आहेत त्या आयुधाचा वापर करतो आहे पण अध्यक्ष सुद्धा या सरकारला पाठीशी घालताना आपण पाहतोय अजित पवार त्या ठिकाणी उभे झालेत आमच्या बाहेर झाले गेल्यानंतर आणि दिखाव्यासाठी आम्ही तयार आहोत मग तयार आहे तर मग बोलायला काय तयार नाही सांगा ना अध्यक्षाला की राहू द्या ते नियम घेऊन हे शेतकऱ्यांचा इश्यू आहे आम्ही बोलायला तयार आहोत आम्हाला आज उत्तर द्यायचं आहे आणि शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे पण तसं नाही दिखाव्यासाठी अजित पवार त्या ठिकाणी बोलले अहो एक वर्षापासून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाचे पैसे या लोकांनी दिले नाही काय व्याजासकट देणार आहे शेतकरी इकडे पित आणि इकडे आपलं कुटुंब चालवतो आता शेतीचा हंगाम आला आणि शेतीचा हंगाम आला अजून सुद्धा खरीपाचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाही सरकारच उत्तर आता विधानसभेत देत होती सोयाबीनचे पैसे दिले नाही धानाचे पैसे दिले नाही कापसाचे पैसे दिले नाही तुरीचे पैसे दिले नाही म्हणजे काय सरकार काय शेतकऱ्यांचा जीव घेण्यासाठी आलेला आहे आणि म्हणून या वेदना आणि शेतकऱ्याला न्याय मिळाव्या ही अपेक्षा आमची विरोधी पक्षाची आहे पण हे सरकार पळ काढते हे फक्त बोडवर लोकांसाठी काम करते आहे मेगा इंजिनियर सरकार आंध्र प्रदेशचा कोण आहे त्याच्यासाठी हे काम करते आहे त्यांच्या जे काही मुडवर त्यांच्या बापाचे मित्र आहेत त्यांच्यासाठी काम करते अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे आम्ही महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू देणार नाही आम्ही ही लढाई शेवटपर्यंत लढू आणि शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई हे आमचं आमच्या रक्तात एक थेव आमचा जो आहे तो आमच्या शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई लढण्यासाठी आहे आणि ते लढत राहू कितीही आम्ही आमचं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही

लाचकोशी घसरण या राज्याची चाललेली आहे नऊ लाख कोटीच कर्ज या हो राज्यावर आहे हे जे जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करता करतात हे सगळे कर्जाने करतात आहे हे महाराष्ट्र सगळं कर्जाने बुजबुजवलं जात आहे त्यांच्यावर महागाई लादली जाते आहे आणि राहिलंय यांच्याजवळ शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही आणि म्हणून टाइमपास राज्याचे मुख्यमंत्री आम्ही शब्द दिलेला आहे पाळू अरे आमचं सरकार होतं उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये महात्मा ज्योतिबा फुले नावाच्या योजनेच्या माध्यमातून कर्जमुक्ती योजनेच्या नावानं ना, ती पूर्ण सरसकट कर्जमाफी आम्ही केली आणि म्हणून आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे हे लोक आता देतो ते देतो किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या लोकांना पाहिजे आणि म्हणून कर्जमाफी असेल ज्या अवकाळी पावसामुळे गारपीट मध्ये जे नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत पैसे आधी दिले नाही गेल्या वर्षीचे दिले नाही या वर्षाचे ते वेगळे आणि त्याच्यामुळे या सरकारचं हे लबाड सरकार आहे लबाडाचं जेवण केल्याशिवाय जेवण झालं हे मान्य करता येत नाही आणि म्हणून हे लबाड लोक किती शेतकऱ्यांना फसवतील आता शेतकरी जागे झाले त्यामुळे या सरकारच्या बद्दलची तीव्र चिड या महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये आहे आणि त्याच्यामुळे या सरकारच्याकडून फार काही अपेक्षा आता शेतकऱ्यांनी कराव्यात असं मला वाटत